लक्ष्मी, फार चुकलो ग लक्ष्मी, फार चुकलो. एका नाचणारीच्या पायात मी तुझ्या गळ्यातील मंगळसूत्र काढून त्या नाचणारीच्या गळ्यामध्ये घातलं लक्ष्मी. घरातील पैसे, इस्टेटीची कागदपत्र त्या नाचणारीसाठी मी सर्व काही देऊन टाकलं. पण मला आज कळालं लक्ष्मी, स्वतःची बायको ती बायकोच असते लक्ष्मी. लक्ष्मी, चुकलो ग मी लक्ष्मी.
धनी, काय तुमची अवस्था आहे?
लक्ष्मी, लक्ष्मी, मला या जगामध्ये नाही राहायचं, मला या दुनियेत नाही राहायचं लक्ष्मी. मी फार गुन्हे आहे ग, गुन्हा आहे माझा. मला या दुनियेत राहायचं नाही लक्ष्मी. त्या आपल्या दारातील तुळस आहे ना, त्या तुळशी खाली मी जिवंत समाधी घेतो लक्ष्मी, जिवंत समाधी घेतो. जातो मी लक्ष्मी.
धनी, आता आलाय, आता परत सोडून जाऊ नका हो.
नाही जाणार ग, कुठे जाऊ, पण या दुनियेत मला नाही राहायचं, नाही राहायचं, मला नाही राहायचं. मी जिवंत समाधी घेतो लक्ष्मी.
नको धनी.
जातो मी लक्ष्मी.
धनी, धनी.
अरे वा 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 वा, तुळशी खाली जिवंत समाधी घ्यायला आले.
पण लक्ष्मीला माझ्या बाबासाहेबांनी सांगितलं होतं की तुझ्यावरती जरी भीक मागायची वेळ आली तर या तुळशीखाली हे गाठोडं ठेवलंय, यात सर्व काही धन संपत्ती आहे. भीक मागत बसू नका, हे धन संपत्ती घ्या आणि तुम्ही दोघं सुखाचा संसार करा.
वगनाट्याचा शेवट झालेला आहे.
हेच धन संपदा आम्ही आता आम्हाला मिळालेली आहे. ही घे लक्ष्मी.
वगनाट्याचा शेवट झालेला आहे.
मंडळी, एका नाचणारीच्या पायात माझ्या आयुष्याचं वाटोळ करून घेतलं. होतं नव्हतं ते झालं. स्वतःच्या बायकोला मी परका झालो एका नाचणारीच्या पायात. म्हणूनच माझं तुम्हाला मंडळींना एकच सांगणं आहे की मी जे केलं ते आयुष्यामध्ये कुणीही करू नका. या ठिकाणी वगनाट्याचं काम संपलेलं आहे. परत कधी काळी असाच आमचा योग आला कार्यक्रमाला येण्याचा, शांततेचा असंच आश्रय द्या. धन्यवाद.